मागणी गेले अनेक वर्षापासून आहे आणि जे काल मनोजदादा धरांगी पाटील जे संघर्ष होता त्यांनी मराठा समाजासाठी जे कुणबी नोंद हैदरा हैदराबाद गेल्या प्रमाणे त्याप्रमाणे आमचे बंजारा समाज गेल्या अनेक वर्षापासून आमची मागणी आहे की आम्ही आदिवासी जावं आमचे रामरावजी बापू महाराज यांनी गेले अनेक वर्षे उपोषण आंदोलन काही पंतप्रधान काही मंत्र्यांना भेटले पण पन... भारत देश स्वतंत्र होऊन आतापर्यंत आमच्याकडे कोणीच कोणत्याच सरकारनं किंवा कोणत्याच मंत्री असो पंतप्रधान असो त्यांनी लक्ष दिलं नाही म्हणून आमचा जो समाज आहे बंजारा समाज खरा मूळ आदिवासी आहे गे आ, हर, आ, Hello. Hello. गेले अनेक वर्षापासून आमची रान खाण रोटी बेटी बोली भाषा एकच आहे हर राज्यात अलग अलग कॅटेगरीत आहे कुठं आदिवासी आहे कुठे एस टी आहे कुठं काय ज्यावेळेस मराठवाडा मुक्ती स्वतंत्र झाला आपला मराठवाडा बाहेरून तेव्हा आमचं आरक्षण इकडं आल्यामुळं गेलं आणि इथं आता आम्ही ओबीसीत आहोत पण ओबीसीत असूनही आम्हाला आरक्षण नाही तर आमचा समाज पाहिला गेल्याच्या नंतर देशात चौदा कोटी आहे पण आमची मागणी आहे मराठवाड्यापुरती आणि मराठवाड्यात बंजारा लमानी समाजाला टी म्हणजे अनुसूचित जातीत आरक्षण द्यावं अशी या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आम्ही मागणी केली आहे आणि कलेक्टर साहेबा निवेदन पण दिले काल चर्चा केला आणि गेल्या अनेक वर्षापासून आमची सत्यता आणि मागणी आहे आमचं एकच म्हणणं जो आहे जोपर्यंत आमची जसं मराठा समाजाला आरक्षण दिलं त्या ग्रॅज्युएट पण आमची आजही नोंद आहे आजही आमचं रेकॉर्डला आहे टोटल असताना शासन जाणवपूर्वक आमच्यावर अन्याय करतो म्हणून जोपर्यंत आमची मागणी सुटत नाही ही तर सुरुवात आहे आणि जोपर्यंत उद्या सतरा तारीख मध्ये मराठवाडा मुक्ती दिन आहे आमची मागणी सतरा तारखेपर्यंत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे देवेंद्र फडणवीस देवा भाऊनी काळजीपूर्वक आमच्या समाजाला न्याय द्यावा नाही तर आणि आता आमची मागणी नाही मंजूर केली तर उद्या जे मुक्ती मराठवाडा मुक्ती संग्राम आहे ते आम्ही बंजारा समाजाच्या वतीने काळा दिवस पाळणार असे मी सांगणार आहे आता जसं धरांगे साहेबांनी धरांगी पाटलाने दो, दोन वर्षापासून करते तसं आमचं सातत्याने गेले अनेक वर्षापासून मागणी आहे ही तर सुरुवात आहे आमची म्हणजे मागं तर खूप झाले पण याच्यानंतर ह्या सतरा तारखेपर्यंत आम्हाला जर ह्या सरकारनं जर लक्ष देऊन आमच्या समाजाचे जे पौरा देवी काशी होते देवेंद्र फडणवीसने सांगितलेलं आहे त्यांची हिरो क्लिप आहे की त्यांनी जे बोललेला शब्द पाळावा आणि जो इस देश मय बंजाराचा भाषा करेगा वही देश में राज करेगा का आणि नाही जर त्यांनी आमची मागणी मंजूर केली हे उपोषण तर ही झाकी आहे और बहुत बाकी आहे आम्ही पूर्ण मराठवाडा दौरा करणार आहेत प्रत्येक तालुका प्रत्येक जिल्हा वाईट आणि जसं जरांगे साहेब आणि मुंबई आझाद मैदान येथे केले आम्ही तर आझाद मैदान इथेही करणार पण वाटलं तर आम्ही दिल्ली येते जंतर मंतर येते सुद्धा आम्हाला उपोषण करणार